maharani yesubai या केवळ एक महाराणी नव्हत्या, तर त्या मराठा साम्राज्याच्या अस्तित्वासाठी संघर्ष करणाऱ्या रणरागिणी होत्या. त्यांचा वारसा हा आजही महाराष्ट्रातील लोकांसाठी अभिमानाचा आणि प्रेरणादायी आहे. त्यांची सहनशीलता, धैर्य आणि संघर्ष हे मराठा इतिहासाचे सोनेरी पान आहे. महाराणी येसुबाईंच्या जीवनात जेवढी संकटे आली तेवढी राजघराण्यातील कोणत्याही स्त्रीवर आली नसावीत. एवढे सर्व राजवैभव असूनही आयुष्यात दुर्दैव त्यांच्या पाठीशी लागले आणि सुमारे 30 वर्षे मराठ्यांच्या या महाराणीला शत्रूंच्या बंदिवासात जीवन कंठावे लागले. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मुघल सैन्याने रायगड किल्ल्यावर आक्रमण केले. त्यावेळी येसुबाईंनी किल्ल्याचे संरक्षण करण्याचा प्रयत्न केला, पण मोठ्या संख्येने असलेल्या मुघल सैन्यापुढे मराठ्यांचा पराभव झाला आणि येसुबाईंना आणि त्यांचा मुलगा शाहू महाराज यांना औरंगजेबाने कैद केले.